नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांना आळा बसताना काही दिसत नाहीये आणि विशेष म्हणजे यावेळी तर लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांचं अपहरण करण्याचा धक्कादायक प्रकार बघायला मिळतो. पुण्यातील भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं भर चौकातून अपहरण करून नंतर खून करण्यात आला आहे. टिळेकरांचे मामा satish wagh यांचे शेवाळेवाडीतून अपहरण करण्यात आलं होतं. एक चारचाकी गाडीतून आलेल्या चौघांनी त्यांचं अपहरण केल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता आणि पोलीस अपहरणकर्त्यांचा शोध घेत होते. अपहरणाची घटना ही नऊ डिसेंबरला सकाळच्या सुमारास घडली. satish wagh हे सोलापूर रस्त्यावर असलेल्या ब्लूबेरी हॉटेल बाहेर थांबलेले होते. यावेळी अचानक शेवरलेट एन्जॉय ही गाडी आली. या गाडीतून दोन जण बाहेर आले. त्यांनी आधी satish wagh यांच्याशी बातचीत करण्याचं नाटक केलं. त्यांनी satish wagh यांना काहीतरी विचारपूस करण्याचं नाटक केल्याची शक्यता आहे. त्यानंतर त्यांनी बळजबरी satish wagh यांना गाडीत बसवलं. यानंतर ते satish wagh यांना अज्ञात स्थळी घेऊन गेले. नेमके आरोपी कोण होते, त्यांचा satish wagh यांचं अपहरण करण्यामागे नेमका काय उद्देश होता, त्यांनी satish wagh यांचं अपहरण नेमकं का केलं, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात होते आणि त्यातच एक धक्कादायक माहिती समोर आली. योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh हे पुण्यामध्ये एका ठिकाणी मृतावस्थेत सापडले आहेत. त्यांचं अपहरण करणाऱ्या आरोपींनीच त्यांची हत्या केल्याची शक्यता आहे. satish wagh यांचा यवत गावच्या हद्दीत मृतदेह सापडला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्या घटनेमुळे पुण्याच्या राजकारणात सुद्धा मोठी खळबळ उडाली आहे. satish wagh यांच्या अपहरण आणि खुनाच्या घटनेमुळे कोणत्याही प्रकारचा गुन्हा करायचा नाही किंवा शहाणपण करायचं नाही, केला तर याद राखा अशा शब्दामध्ये दम देणाऱ्या आणि गावगुंड म्हणून वावरणाऱ्यांची परेड अशी ख्याती मिळवलेल्या आयुक्त अमितेश कुमार यांची टीम पुन्हा एकदा फेल झाल्याच्या चर्चा दबक्या आवाजामध्ये पुण्यात सुरू झाल्या आहेत. सत्ताधारी भाजप पक्षाच्या सख्या आमदाराच्या मामाचं अपहरण झालं. दिवसभर पोलिसांनी अख्खं पुणे पालथं घातलं, तरीही बारा तासामध्ये एकही क्लू पोलिसांना सापडला नाही. कधी काळी शांत सुरक्षित समजलं जाणारं पुणे शहर आज अशांत सुरक्षित वाटू लागलंय आणि त्याचं कारण म्हणजे शहरात वाढत असलेली गुन्हेगारी. कधी भर चौकात गोळीबार, कधी मध्यरात्री बिनधास्त कोयते नाचवणारी मुलं, टोळ्यांची भांडणं, ड्रग्सची प्रकरणं, छोट्या मोठ्या घटनांचा तर उल्लेखच नको, कारण रोज काही ना काही हे पुण्यात घडतच आहे. त्यामुळे पुणे हे शिक्षणाचे माहेरघर आहे की क्राईम कॅपिटल आहे असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. गेल्या वर्षभरात अशा अनेक घटना शहराच्या वेगवेगळ्या भागात घडल्यात, आजही घडतायत. या घटनांमुळे सर्वसामान्य नागरिक हे घाबरलेले आहेत. ललित पाटील यांच्या ड्रग्ज प्रकरणात देखील पोलिसांच्या कर्तव्यामध्ये कसूर दिसली. पोलिसांचा पहारा असताना ललित पाटील हा फरार झाला. पुण्यातील अट्टल गावगुंडांची धिंड काढणारे पोलीस ऑफिसर अमितेश कुमार यांनी कल्याणी नगर पोर्शे प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेपेक्षा आणखी जास्त कडक भूमिका कोणी सुचवत असेल तर त्यांच्याशी चर्चा करण्याची आमची तयारी आहे असं चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे आता आमदार योगेश टिळेकरांचे मामा satish wagh प्रकरणामध्ये बारा तासात अपहरणाचा एकही लीड पुण्याच्या पोलिसांच्या हाती न लागणे हे देखील एक अपयश आहे असं समजलं जात आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.